आज अ, नामदार जयकुमार गोरे साहेबांची भेट घेऊन एक सांगोल तालुक्यातील जो दुष्काळी त- म्हणून ओळखला जाणारा तालुका आहे, तिथल्या लोकांचे प्रश्न सुटावे आणि जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून आमची नेमणूक केल्यास तिथल्या लोकांना जे काही समस्या आहेत त्या तिथल्या सोडवून जनतेच्या हिताचे निर्णय घेता यावेत, म्हणून एक युवा कार्यकर्ता म्हणून मी त्यांची भेट घेऊन जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांना मी सांगितले की मला जिल्हा नियोजन समितीवर संधी द्या.
एक अ, तुमचं पार्श्वभूमी जर बघितली तर तुम्ही अनेक वर्ष अ, समाजसेवेमध्ये आहे. अनेक निवडणुका तुम्ही नि- अ, लढवलेल्या आहेत. अ, याबद्दल काय चर्चा आहे?
अ, मी दोन हजार एकोणीसला लोकसभा लढवली, दोन हजार चोवीसला पण पुन्हा लोकसभा लढवली, त्यात मला अठ्ठावन्न हजार मतं मिळाली. एक चळवळीतील मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि एक धनगर समाजातील एक गरीब कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे. तर ज्यांना जाणीव आहे, ज्यांनी हे सुख दुःख ज्यांनी जवळून बघितलंय, अशा कार्यकर्त्याला संधी दिली तर निश्चितपणानं तिथल्या लोकांचे प्रश्न सुटतील. त्यामुळं मी भावना व्यक्त केली की साहेब मला संधी द्या. साहेबांनी पॉझिटिव्हली घेऊ असं शब्द दिलाय. आता पुढे बघू.
हम्म.